नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्यास पुष्पहार भाजपचे युवा मोर्चाचे अध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या हस्ते अर्पण करून अभिवादन करून शिवजयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचे सरकार राज्यामध्ये आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्या काळात शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचं काम केले. त्याच धर्तीवर हे सरकार देखील काम करेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना आवश्यक असलेली सर्व प्रकारची मदत करण्याचे धोरण स्वीकारले होते. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य कार्यातून प्रेरणा घेऊन शेतकरी हितांचे धोरण राबवत शेतकऱ्यांच्या परिस्थितीत सुधारणा होण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. आज त्यांची जयंती बाजार समितीच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य महान असून आजच्या युवा पिढीनं त्यांच्या विचारांनी वाटचाल करावी, त्या माध्यमातून युवकांचे आयुष्य समृद्ध होईल, असे प्रतिपादन भाजपाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी केलंय.
आज आपल्या सर्वांचं आराध्य दैवत जाणता राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आज आरती करून महाराजांना अभिवादन आताच आपल्या सर्वांच्या उपस्थितीत केलेलं आहे. आजचा कार्यक्रम हा संपूर्ण भारत देश मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतोय, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी जे केलं त्या गोष्टीमुळे आज खरं म्हणजे उंच छाती करून आज आपण सगळ्या समाजामध्ये फिरू शकतो आणि त्यांनी जे कार्य आपल्यासाठी केलं त्यांच्यामुळे केवळ आज आपण आनंदाने जगू शकतो. त्याच मार्गदर्शनाखाली येणाऱ्या पिढीने त्यांच्या जे काही पुस्तकं आहेत, जे टीव्हीमध्ये येते, जे जे वेगळे वेगळे माध्यम महाराजांविषयी माहिती देतात, त्याच मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनीच पुढची भविष्याची वाटचाल केली पाहिजे, कारण की महाराज आपल्या सर्वांचं दैवत आहेत आणि निश्चितपणे भूतो ना भविष्य अशा प्रकारचं कार्य त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि निश्चितपणे जवळ सूरजचंद्र राहील तोपर्यंत महाराजांचं नाव हे निश्चित स्वरूपात प्रत्येकाच्या हृदयामध्ये राहणार आहे. आणि निश्चित एक चांगल्या प्रकारचं आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये महाराजांच्या विचाराचं सरकार आलेलं आहे आणि महाराजांच्या विचारानेच खरं म्हणजे आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळ, सर्व आमदार, खासदार हे निश्चित स्वरूपात महाराजांच्या मार्गदर्शनाखालीच महाराष्ट्र चांगल्या पद्धतीने घडवतील. आणि नक्कीच अभिमान वाटतोय सांगायला की सर्व आज प्रत्येकाच्या हृदयामध्ये हिंदुत्व हे निश्चित स्वरूपात चांगल्या प्रकारचं फिरत आहे आणि निश्चितपणे येणारी वाटचाल देखील आपल्या सर्वांची हिंदुत्वाच्या चांगल्या कार्यासाठीच राहील एवढं या निमित्तानं सांगतो. आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांच्या वतीने व आमच्या उपस्थित मान्यवरांच्या वतीने, नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो, मानाचा मुजरा करतो आणि आपल्याला सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती रभाजी सुळे, संचालक संतोष म्हस्के, सुधीर भापकर, भाऊ भोर, सुभाष निमसे, दत्ता तापकिरे, भाऊसाहेब ठोंबे, रामदास सोनावणे, सचिव अभय भिसे, संजय काळे, रणसिंग भोर आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.